चला तर मग बनवूया आपण गुळ आंबा. इन्स्टंट लोणचं आहे. त्यासाठी एक चम्मच तेल टाकलेलं आहे. त्यात जिरं, मोहरी आणि थोडे मेथीदाणे, एक चम्मच सोप, प्रत्येकी एक चम्मच टाकलेला आहे आपण. आणि छान फ्राय करून झाल्याच्या नंतर त्यामध्ये थोडी हिंग टाकलेली आहे आणि एक चम्मच आपण चिली फ्लेक्स टाकलेले आहे. त्या जागेवर तुम्ही लाल मिरची, खडी लाल मिरची पण टाकू शकता. आता आंबे टाकलेले आहे स्वच्छ. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हळद टाकायचं आहे आणि एक चम्मचच आपण तिखट टाकणार आहोत, जस्ट थोडंसं, कारण की आपण गोड लोणचं बनवून राहिलेलं आहोत. थोडं जिरा पावडर टाकलेलं आहे आणि कुटून मी धने वगैरे कुटून मी मसाला बनवलेला आहे, तो मसाला टाकलेला आहे आणि एक वाटी गूळ टाकलेला आहे. आणि एक वाटी गूळ टाकलेला आहे तर दोन वाट्या आपण पाणी टाकणार आहोत आणि छान आंबे शिजवून घ्यायचे आहे. तर बघा आंबा पण शि शिजलेला आहे आणि पाणी पण छान आटून घट्ट झालेलं आहे. तर तयार आहे आपला मेथी आंबा.